जाऊया सयानो बाजाराला, सोनियाचा दिस हा उजाडला. चांदवाणी घे माघारी हा रवी राजा डोकावला. धुळ धुळ गार वारा, मोर फुलवी पिसारा, बिंदूचा जलधारा, मोह आवरे जाऊरा, कापूस पिवळी किरणे पडली डोंगराला. जाऊया सयानो बाजाराला, सोनियाचा दिस हा उजाडला. चांदवाणी घे माघारी हा रवी राजा डोकावला.
पाखराला.
हॅलो हॅलो, समीर पाडावे आणि मायरा भुवड, समीर पाडावे आणि मायरा भुवड यांच्याकडून या गाण्यासाठी म्हणजे दोनशे एक रुपया आणि पाचशे एक रुपया. मायरा भुवड आणि समीर पाडावे दोनशे एक रुपया या गाण्यासाठी म्हणजे वन्स मोर.
खर खर वाहे धारा पुढे हा झरा, हर्ष वाटे रान पाखराला.
मध्ये हंबरती गाई गुरे कसुरा, दूध पाजे गोपी वासनाला.
शुभ्र प्रहारी मनाचे चेणी पहाटेचा हा गारवा,
आसमान परी दळविंदनी गालीच्या पसरला नवा.
कोकिळेचा मधुर शब्द मनाचे सुखावा.
या विघ्नाने पल्याड गेला रात्रीचा तांडवा.
कसं राधे, पहाटे पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाटानं मन कसे मोहून जाते.
हो ना, या दुकानात सर्व अंग कसं छान जातं बघ.
पक्ष्यांचा किलबिलाट, पहाटेचं धुकं आणि सूर्याचा गोळाचा प्रकाश असं अनुभवलं की मन कसं प्रसन्न होतं. हो ग, हे फक्त आणि फक्त आपल्या कोकणात अनुभवायला मिळतं बघ. उगाच नाही म्हणत, कोकण म्हणजे जणू धर्तीवरला स्वर्गच.
अगं हो, कोकणमध्ये हिरवेगार डोंगर, नदी नाले, झाडी झुडी, अथांग समुद्र आणि गर्द झाडीतून जाणारे अरुंद रस्ते.
हे ठीक आहे, पण कोकणाची परिस्थिती फारच बदलत चालली आहे बघ. सध्या जंगल तोड रस्त्याच्या चार पद्धतीने करामुळे पंधरा पार नष्ट होत चालले बघ. हो ग राधे, पण यात करणार तरी काय?
अगं बाई, काय नाही करणार, आपण सगळे कोकणाची आहोत की नाही?
हो ग.
मग आपण रस्त्यामध्ये झाडे लावल्या आणि रस्त्याची एक वेगळी ओळख निर्माण होईल बघ.
अगं राधे, ते सर्व ठीक आहे, पण बाजार जायचं विसरला की काय? अगं बाजारात जायचं ते ठीक आहे, पण याच्या पुढची वाट कोकणातली कशी?
अरे देवा, आता काय करायचं?
काय करायचं म्हणजे त्या मावशीला हाक मारून घ्या, ती हुशार पण आहे आणि अनुभवी पण. ठीक आहे राधे, तूच मार मग मावशीला हाक. ठीक आहे, मीच मारते. मावशी, अगे मावशी.
कोण ग?
अगं मावशी राधा.
राधा?
हो मावशी.
अरे बापरे, का ग एवढं काम गडबडीचं?
अगं मावशी, येते ना बाजाराला.
अगं बाजाराला? अगं मी बाई म्हातारी बाई, या रानातून डोंगरातून या रस्ता बघितलाच नाही कसा आहे तो. मी पडली झाली तर मला कोण बरं बघणार?
अगं मावशी, आम्ही हो का सारा जणी?
अगं मला आलंच पाहिजे.
हो मावशी, आलंच पाहिजे बघ.
अगं ए राधा, तुला सांगून ठेवते बघ, बाजाराला यायची ती मी येते, पण तुम्हाला सांगून ठेवते, बाजाराला जाताना जर का आजूबाजूला बघितलं तर ही मावशी नव्हे हो, सांगून ठेवते.
मावशी.
अगं राधा मला आलंच पाहिजे ना.
आलंच पाहिजे बघ मावशी.
मग कशाला वेळ, आलेच की, आले आले पूर्ण आले, बिगीन बिगीन आले.
दह्या दुधाची झाली या चोरी,
क्या बात है.
मी आवरून येते पसारा.
बया, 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 बया.
दह्या दुधाची झाली या चोरी, मी आवरून येते पसारा. राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा. राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा.
दया दुधाची झाली या चोरी, मी आवरून घेते बाजारा. दया दुधाची झाली या चोरी, मी आवरून घेते बाजारा. राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा. राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा.
दह्या दुधाची झाली या चोरी, मी आवरून येते पसारा. दह्या दुधाची झाली या चोरी, मी आवरून येते पसारा.
राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा. राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा.
ए चल.
रूपाची खाण आहे मावसाबाई, नवतरुणांची घालमेल होई. वय झालं आहे माझं ग साठी, तरी मी दिसते तरणी ताठी.
रूपाची खाण आहे मावसाबाई, नवतरुणांची घालमेल होई. वय झालं आहे माझं साठी, तरी मी दिसते तरणी ताठी.
पुढे जाता येताना माझ्या रूपाला लोटावतात या नजरा. जाता येताना माझ्या रूपाला लोटावतात या नजरा.
राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा. राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा.
दह्या दुधाची झाली या चोरी, मी आवरून येते पसारा. दह्या दुधाची झाली या चोरी, मी आवरून येते पसारा.
राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा. राधाबाई गडबड झाली थांबा मी आली, थोडस घेते बाजारा.
हॅलो रसिक हो, आमच्या या गवळणींचा.